धडा 15वा, आपले शरीर. सांगा पाहू, तुमची मित्रमंडळी काय करत आहेत? शरीराचे कोणकोणते भाग ते वापरत आहेत? सांगा पाहू. शरीराचे भाग ओळखा. कपाळ, गाल, नाक आणि कान, पोट आणि छाती, दंड, मनगट आणि तळहात, मांडी, गुडघे आणि पाऊल. शेजारच्या चित्रावरून शरीराचे मुख्य भाग कोणते ते सांगता येईल का? पुढे आहे शरीराची रचना. डोके, धड, हात आणि पाय हे शरीराचे मुख्य भाग होत. डोके, हात आणि पाय धडाला जोडलेले असतात. डोके. डोक्यावर केस असतात. कपाळाखाली दोन डोळे असतात. भुवया आणि पापण्या असतात. दोन बाजूंना दोन कान असतात. समोरच्या बाजूला नाक असते. नाकाखाली तोंड असते. तोंडाखाली हनुवटी असते. डोके आणि धड यांना जोडणारा शरीराचा भाग म्हणजे मान होय. मानेच्या पुढच्या भागास गळा म्हणतात. धड. छाती, पोट आणि पाठ मिळून धड बनते. धडाला हात जोडलेला असतो. त्या भागाला खांदा म्हणतात. धडाला पाय जोडलेला असतो. त्या भागाला खुबा म्हणतात. हात. मुलांनो, आपल्या पुस्तकामध्ये हाताचे भाग व्यवस्थितरित्या आकृतीसह दिले आहेत. दंड, अग्रबाहू आणि पंजा असे हाताचे तीन भाग पडतात. अग्रबाहू म्हणजे कोपरापासून मनगटापर्यंत भाग. हाताची बोटे पंजांचा भाग असतात. दंड आणि अग्रबाहू जोडणारा भाग म्हणजे कोपरा. अग्रबाहू आणि पंजा जोडणारा भाग म्हणजे मनगट. पाय. मांडी, तंगडी आणि पाऊल असे पायाचे तीन भाग पडतात. तंगडी म्हणजे गुडघ्यापासून घोट्यापर्यंतचा भाग. पायाची बोटे पावलाचा भाग असतात. मांडी आणि तंगडी जोडणारा भाग म्हणजे गुडघा. तंगडी आणि पाऊल जोडणारा भाग म्हणजे घोटा. नवा शब्द शिका. अवयव. ठराविक कामांसाठी वापरला जाणारा शरीराचा भाग. अवयवाला इंद्रिय असेही म्हणतात.